नमस्कार मित्र हो, आज आहे महाराष्ट्र दिन आणि या आजच्या महाराष्ट्र दिनाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्र दिन असं म्हटलं की मला नेहमी माझ्या लहानपणी आजोबांनी सांगितलेला एक किस्सा हा आवर्जून आठवतो. आत्ताच्या पिढीला फारसं काही त्या किस्साबद्दल माहिती नाही, म्हणून मी तो आज आवर्जून शेअर करणार आहे. संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन हे अतिशय तेजीमध्ये होतं आणि त्याच कालखंडामध्ये महर्षी धोंडो केशव कर्वे यांना भारत रत्न हा सन्मान जाहीर झाला. महर्षी कर्वेंचं वय हे शंभरी पार केलेलं होतं आणि साहजिकच त्यामुळे त्यांना दिल्लीत जाणं आणि तो सन्मान स्वीकारणं हे काही शक्य नव्हतं. अखेरीस असं ठरलं की पंतप्रधान नेहरू हे त्या संपूर्ण समारंभासाठी मुंबईत येणार. महर्षी धोंडो केशव कर्वे प्रकांड पंडित होते आणि महाराष्ट्रातलं प्रचंड मोठं व्यक्तिमत्व होतं. साहजिकच आहे, त्यासाठीचा सोहळा हा कुठेतरी छोट्याशा ग्राउंडवर, छोट्याशा मैदानात करून भागणार नव्हतं आणि म्हणून चर्चगेटला असलेल्या ब्रेबॉर्न स्टेडियमवर, कारण त्यावेळचं सर्वात मोठं उपलब्ध स्टेडियम हे ब्रेबॉर्न स्टेडियमच होतं, त्यामुळे ब्रेबॉर्न स्टेडियमवर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. खूप मोठा कार्यक्रम होता आणि त्यामुळे त्यावेळचं सर्वात मोठं प्रसारमाध्यम म्हणजे आकाशवाणी. तर आकाशवाणीला असं सांगण्यात आलं की त्यांनी या कार्यक्रमाचं लाईव्ह ब्रॉडकास्ट करायचंय. आताच्या घडीला आपल्याला लाईव्ह ब्रॉडकास्ट किंवा लाईव्ह पॉडकास्ट किंवा लाईव्ह गोष्टी या खूप फारसं नाविन्य राहिलेलं नाहीये, पण त्या कालखंडामध्ये आकाशवाणीचं लाईव्ह ब्रॉडकास्ट याला एक एकदम वेगळं अनन्य साधारण असं महत्व होतं. तो कार्यक्रम लाईव्ह ब्रॉडकास्ट होणार होता आणि पंडित नेहरूंना खात्री होती की महर्षी धोंडो केशव कर्वे हे संयुक्त महाराष्ट्राच्या बाजूने असल्यामुळे त्या आंदोलनामध्ये, त्या आंदोलनाबद्दल त्या कार्यक्रमामध्ये ते शंभर टक्के बोलणार आहेत. त्यामुळे पंडित नेहरूंनी त्यावेळेला असलेले जे आकाशवाणीचे अधिकारी होते, वरिष्ठ अधिकारी, त्यांना बोलवलं आणि त्यांना असं सांगितलं की या संपूर्ण कार्यक्रमात सन्मान दिल्यानंतर सन्मानाला उत्तर म्हणून महर्षी धोंडो केशव कर्वे हे ज्या वेळेला भाषणाला उभे राहतील त्यावेळेला त्यांच्या भाषणामध्ये संयुक्त महाराष्ट्र असा शब्द आला की ते भाषण तिथले तिथे कट करा, ते ब्रॉडकास्ट होता कामा नये. ठरल्याप्रमाणे कार्यक्रमाला सुरुवात झाली. महर्षी धोंडो केशव कर्वे यांना भारत रत्न सन्मान हा सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला आणि त्यानंतर वेळ येऊन ठेपली ती त्यांच्या उत्तरादाखल करावयाच्या भाषणाची. महर्षी धोंडो केशव कर्वे हे अतिशय मोठे प्रकांड पंडित होते, प्रचंड मोठे विद्वान होते आणि या व्यक्तीला, या महान व्यक्तीला प्रसंगावधान ज्याला आपण म्हणतो ते किती जबरदस्त माहिती होतं आणि प्रसंगाच्या औचित्याची किती जबरदस्त जाण होती त्याचाच हा किस्सा आहे. महर्षी धोंडो केशव कर्वे उठून उभे राहिले आणि त्यांनी फक्त अवघ्या एका वाक्याचं भाषण केलं आणि ते खाली बसले. ते वाक्य होतं की मुंबई सह संयुक्त महाराष्ट्र मला याच आयुष्यात याची देही याची डोळा झालेला पाहायचा आहे आणि महर्षी धोंडो केशव कर्वे खाली बसले.
अडचणीचा बाका प्रसंग होता की पंडित नेहरूंनी पंतप्रधानांनी असं सांगितलेलं होतं की संयुक्त महाराष्ट्र असा शब्दप्रयोग आला की भाषण कट करायचं. अडचण अशी होती की भाषण मुळातच एकाच वाक्याचं होतं आणि या कार्यक्रमातलं तेच भाषण समजा जर का सादर केलं नाही, प्रसारित केलं नाही तर महाराष्ट्रातली जनता प्रचंड चिडेल आणि आकाशवाणीचं पूर्ण केंद्र जाळून टाकेल, एवढा जबरदस्त संताप होण्याची शक्यता होती. साहजिक आहे, झालं काय तर ते एक वाक्य ब्रॉडकास्ट करावंच लागलं. आणि नंतरचा इतिहास आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र संयुक्त मुंबई म्हणजे मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र हा आपल्या सर्वांना मिळाला. भारत रत्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा हा किस्सा आपण सगळ्यांनी फक्त लक्षात नाही ठेवायचा आहे, तर शब्दांची किंमत किती जबरदस्त असते याचं आपल्या सगळ्यांना उत्तर देणारं किंवा या सगळ्याचं एक अतिशय उत्तम आदर्श उदाहरण ठरावं असा हा किस्सा आपण पिढ्यानपिढ्या आपल्या पुढच्या पिढ्यांना देखील ऐकवत राहायला हवाय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.